रसिकमित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar, Amitkumar Shelar YouTube चॅनलवरून आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आपणासमोर माननीय प्राध्यापक माननीय बबन पोतदार सरांच्या गुंजेचा पाला या कथासंग्रहातील चांदीचे वाळे ही कथा आपणासमोर अभिवाचन करीत आहे. तत्पूर्वी आपण आज पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल किंवा माझ्या चॅनलवरती अजून माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर माझा चॅनल जरूर सबस्क्राईब करा. माझ्या कथा आपणाला आवडत असतील तर त्या लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि त्याचबरोबर कथा आवडल्याबद्दल कमेंट्सही करा किंवा आपल्या सूचना कमेंट्सद्वारे मला सांगा. तर ऐकूया माननीय श्री बबन पोतदार सरांच्या गुंजेचा पाला या कथासंग्रहातील कथा चांदीचे वाळे. ही वाट नागमोडी वळणं घेत पाणवठ्यावर जाणारी, तशीच पुढं स्मशानाकडं सरकणारी. दादाला इथनंच नेलं. करपलेल्या आशांना उराशी कवटाळीत दादा गेला. पाणवठ्यावरून दोन्ही खांद्यावर दोन कळशा घेऊन पाणी वाहणारा माझा कष्टाळू दादा. थंड पाण्यानं अखंड अविरत वाहणारी ती कुंडीवरची दगडी गोमुख. त्याचं आयुष्य असंच वाहिलं. कष्ट संपलंच नाही कधी, अगदी परवापर्यंत, तो जाईपर्यंत. जाताना बिरबिरत्या डोळ्यांनी मला विनवलं त्यानं, अक्का मला मांडीवर घे ग, हे दुःख फार बोचतायत आता, जीव घशाशी अडकतोय, माझ्या काळजाला कळा येत आहेत ग, सहन होत नाही आता, छातीत दडपून गेलीये, अगदी कोणीतरी मनामनाचं ओझं ठेवल्यासारखं वाटतंय काळजावर. अक्का ग. काळीज पिचलेली आई दादाच्या उशाशी पुढं झाली. त्याचं डोकं हळूच मांडीवर घ्यायला लागली. दादानं आपला क्षीण थरथरता हात किंचितसा उचलला. नजरेनंच तो कसा तरी बोलला, मला अक्काची मांडी हवे. सैरा वैरा धावणारे माझे अश्रू काठावर बांध घालणार. शेजारच्या बाया बापड्या मुसमुसून रडत होत्या. दादाचे चार पाच मित्र त्याचा मृत्यू कुरतडलेल्या नजरेनं बघत होते. आईनं तोंडात पदराचा बोळा घातला होता. तिचे डोळे अखंड वाहत होते. हनुवटी थरथरत होती. धाकट्या स्वातीला मूर्छा आली होती. दादाची तीच जास्त लाडकी. माझ्याकडे बघत दादा पुन्हा एकदा पुटपुटला, अक्का ग. भारावल्यासारखे मी पुढं झाले. कापऱ्या हाताने दादाचं मस्तक उचलून मांडीवर घेतलं. अश्रू थांबतच नव्हते. डोळ्यातलं कढत पाणी ते विस्तवासारखं. दादाच्या गालावर त्याची अखंड धार पडत होती. काळीज बांधून मी त्याची सारखी उडणारी नजर बघत होते. त्याचे भिरभिरते डोळे एके जागी ठरत नव्हते. कुणाला शोधत होते ते? छोट्या स्वातीला? त्याचे ओठ किंचितसे हलले. ओढलेली त्याची चर्या काही थोडीशी पालटली. ओल्या जखमेवरचं रक्त एकाकी थांबावं तसं वाटलं माझ्या मनाला. प पाणी, खोल आवाजात दादा बोलला. आईनं चमच्यात पाणी घेतलं, त्याच्या ओठाजवळ नेलं. ओठ आतल्या बाजूला मुडपीत त्यानं माझ्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात अश्रूंचा डोह तयार झाला होता. पुढ्यातल्या ओढ्यातल्या नारायण डोहात दुपारच्या प्रहरी शाळा चुकवून आलेली शाळकरी पोरं डुंबावीत तशी मला त्याच्या डोळ्यात स्वाती तरंगताना दिसली. एका कोपऱ्याशी मी सुद्धा डुंबत होते. धुमंगलेली नजर किलकिलती करत त्याच्याकडे पाहत होते. तू पाणी दे, तो कसा तरी बोलला. आईच्या हातातल्या चमच्यानं मी चार चमचे त्याच्या मुखात घातले. त्याला थोडंसं बरं वाटलं. त्याचं कोरडं कपाळ कुरवाळीत मी त्याच्या अकाली अर्धवट पिकलेल्या केसातून हात फिरवत होते. अक्का, शांत पड रे दादा थोडासा. अक्का, तू आलीस अक्का. मी मी जायच्या अगोदर आलीस. खूप खूप बरं वाटलं.
तुझ्यासाठी घशाशी दडका मारणारा जीव अडकून ठेवला होता मी. आता अक्के, आता सुखानं जाता येईल ग. दादाच्या ओठात कुठनं बळ आलं होतं कुणास ठाऊक. औसेच्या अंधारासारखं माझे डोळे दाटले होते. तो बोलत होता, काळजाचा कान करून मी ऐकत होते. सुखानं जाईन मी आता. अक्का, हे यमुला नाही आणलंस? मला पाहायचं होतं ग तिला. एका वर्षाचे झाले ना आता, का नाही आणलंस ग? माझ्यासाठी राहिलं, स्वातीसाठी तरी आणायचंच तिला. अरे तू आजारी आहेस कळल्यावर पंधरा दिवस झाले, हे पाठवायलाच तयार नव्हते. काल अगदीच भिजलेला निरोप आला तेव्हा मीच निघाले न सांगता. तो ऐकत होता. त्याचे डोळे तुडुंब भरले, पापण्या थरथरल्या, कपाळावर घर्मबिंदूंची जाळी तयार झाली त्याच्या. कोंदलेल्या अस्पष्ट श्वासात तो बोलला, न सांगताच आलीस? आता गेल्यावर भाऊजींना सांग, दादा गेला म्हणावं आमचा. त्याला कुणीच समजून घेतलं नाही कधी. आईनं नाही, बाबांनी तर कधीच नाही. तुम्ही तर त्याच्या स्वभावाचा कुठलाच पैलू ओळखला नाहीत म्हणावं. दादा खूप काहीसं बोलला. त्याचं डोंगरा एवढं मन बघून मला कितीतरी ठेंगण्यासारखं वाटायला लागलं. माझ्या डोळ्यापुढं अनेक छोट्या मोठ्या टेकड्या आठवणीचा पर्वत उभा ठाकला, आकाशाला भेटणारा. आम्हा चौघांना दादा एकच, आम्हा चौघींना दादा एकच. आमचा अभिमान तो तर स्वातीचा खूप खूप लाडका. दादाशिवाय स्वाती म्हणजे पाण्याशिवाय मासा. शाळेतून यायला दादाला थोडा उशीर झाला की स्वातीचा जीव खालीवर व्हायचा. डोळं त्याच्या वाटेवर असायचे. म्हणायचे, दादड्या मी येणार तुझ्या बरोबर तुझ्या शाळेत, येऊ? सांग ना, येऊ का? दादा गंभीर व्हायचा. मग बिचाऱ्याला स्वतःला वह्या पुस्तकांना कधी पैसे मिळायचे नाहीत.
आबांचा स्वभाव जमदग्नीसारखा. तो चौथीत होता त्यावेळची गोष्ट. आबा म्हणाले, एक पै मिळणार नाही पुस्तकासाठी, शाळा सोडून दे पाहिजे तर. ते शब्द दादाने एवढे लावून घेतले. बाजाराच्या दिवशी एका भुसारमालाच्या दुकानावर उन्हातानात बसून त्यानं काम केलं. कष्टाची त्याला सवय होती, पण उन्हात अवजड पोतीसुद्धा उचलावी लागली त्याला. संध्याकाळी बंद कर दुकान बंद करताना दुकानदारानं त्याच्या हातावर दोन आणे ठेवले. त्यातल्या अर्ध्या आण्याचे मुरमुरे आम्हा बहिणींसाठी त्यानं आणले. मला म्हणाला, घे अक्के, माझ्या कष्टाचा खाऊ. स्वातीला तर त्यानं स्वतःच्या हातानं भरवलंय. आम्ही भावंडांनी तो तो खाऊ मिटक्या मारत संपवला. दादाचे डोळे चमकत होते त्या दिवशी. प्रत्येक आठवड्याला दीड आणा जमवीत त्यानं शाळा शाळा पार पाडली. आबांना त्याचं काहीच कौतुक नव्हतं. माणसाचं जिणं असंच असतं, आकाशात उंच गेलेल्या वावटळीतल्या पाचोळ्यासारखं. किती उंच जाईल कुणाला ठाऊक, कधी खाली येईल परमेश्वरच जाणे. स्वतःशी गिरक्या घेत ऋतुचक्राचं रहाट गाडगं फिरतच राहिलं. माझं लग्न सर्वस्वी दादावरच अवलंबून होतं. त्यानंच पुढाकार घेऊन सारं ठरवलं होतं. लग्नाच्या दिवशी सगळी ह्यांच्या मित्रांना आंघोळीसाठी साबण मिळाला नाही सकाळी. भर मांडवात ह्यांनी दादांचा पान उतारा केला. म्हणाले, एवढ्या साध्या सुध्या गोष्टी सुद्धा व्यवस्था होऊ नये तुमच्याकडून, बेकार कुठले. स्वाभिमानी दादाचं मन र रक्ताळलेल्या बोटावर दगड पडावा असं विव्हळलं. चूक झाली हो, सांभाळून घ्या जरा. खाली मान घालून तो बोलला. मला खूप वाईट वाटलं त्या गोष्टीचं, पण मी तरी काय करणार होते. मी जाताना दादाच्या डोळ्यांना खळं नव्हती. एकसारखे वाहणारे त्याचे डोळे मला सांगत होते, अक्का अक्का सांभाळून राहा ग तिकडं. अडचणी अडी अडचणीला निरोप धाड हक्कानं, वाऱ्यासारखा धावत येईन तुझ्याकडं. मोठ्या कष्टानं दादाच्या डोळ्यापुढून दूर झाले. स्टँडवर ओक्साबुक्सी रडायला लागला तो. अक्के अक्के प्रकृतीला जप ह म्हणाला.
माझं काळीज आजारी कबुतरासारखं तडफडत होतं. उन्मळून आलं मला. कशीबशी मी त्याच्या पायाशी गेले. कृष्णासारखे त्याचे निमुळते पाय, त्यावर त्यावर मी कपाळ टेकवलं. अश्रूंची एक अखंड धार त्याच्या पावलावर पडत होती. मला उठवून छातीशी धरीत दादा जास्तच रडायला लागला. अस्पष्टशी मीच मग त्याला बोलले, दादा नको रे काळजी करूस, तूच सांभाळ प्रकृतीला, किती दगदग करून घेतोस सारखे. आणि त्याला सोडून मी निघाले. प्रवास हे प्रवासात हे मला म्हणाले, हम्म स्वतःच कायम अडचणीत असलेला तुझा दादा दुसऱ्याला काय मदत करणार ग? ह हे असं का म्हणाले कुणास ठाऊक, पण ते मला फार फार लागलं. मुक्या डोळ्यांनी मी काहीच बोलले नाही. सारे शब्दच तिटे झाले होते. डोळ्यासमोरचा दादाचा चेहरा अजूनही बुबळासमोरून हलत नव्हता. वाऱ्यात विरलेले त्याचे शब्द कानावर पुन्हा पुन्हा आदळत होते. निरोप धाड हक्कानं वाऱ्यासारखा धावून येईन. दैव स्वतःभोवती उलट सुलट गिरक्या घेणाऱ्या वावटळीसारखं असतं. वेळ येईल तशी पाठ फिरवणार, आपल्याच कलानं फिरणार. दादाचं नशीब पण दगडासारखं निष्ठूर, त्यात ओलावा कधीच नसायचा. पण कोरडी मायासुद्धा मिळू नये त्याला. एक दिवस बोचऱ्या वाऱ्यासारखा निरोप आला. दादाला टीबी झालाय, पुण्याला हॉस्पिटलमध्ये ठेवलंय त्याला, एक दिवस भेटून जा लवकर. पण ह्यांनी पाठवलंच नाही मला. तो रोग आता पूर्वीसारखा राहिला नाही आणि धोक्याचा तर मुळीच नाही, अशा शब्दात निरोपाची उलट बोळवणी केली. मी अवाक झाले. खोदून खोदून विचारलं ह्यांना, पण पाजर फुटला नाही. कधी काळी कळलं लग्नात दादानं त्यांच्या मित्राचा अपमान केला होता म्हणे, साबणाच्या प्रकरणावरून. ह्या लुबऱ्या मित्रानंच त्यांचे कान फुंकले होते बिनबुडाच्या भांड्यासारखे. आणि काल काल एक अपशकुनी वादळ तो निरोप घेऊन आलं. दादाला घरी आणलंय, अंत्यावस्था आहे, लगेच लगेच भेटून जा. तशीच यायला निघाले मी. यमीला सासूकडेच ठेवलं, ह्यांचा रोष नको उगाच. इकडं निघताना गावातल्या एका डोळ्याच्या माझ्या जीव जावेनं लंगड्या शब्दात विचारलं, कुठं चाललीस ग? भावाला भेटायला का? हम्म, का कुणास माहीत, पण तिचं तर विचारणं मला फार फार अपशकुनी वाटलं. परत फिरून घरात आले, देव्हाऱ्यात अंगाराबरोबर घेतला, त्याला साकडं घातलं, निघाले. अक्का, जीभ तुटल्यासारखा दादा बोलत होता. मी भानावर येऊन त्याच्या म्लान चेहऱ्याकडे पाहत राहिले. तो म्हणत होता, यमुला आणायचंच ग, मागच्या वेळी तिला बघायला आलो नाही म्हणून अजून राग धरलास मनात. अक्का, तिला मांडीवर घेतल्यावर तिच्या येवलुशा हातात द्यायला कोरडे अश्रू सुद्धा नव्हते ग माझ्याजवळ, अगदी सुखी आसव सुद्धा. खरं सांगतोय अक्के, मी सारं अगदी स्वाती शपथ, स्वतःच्या गळ्या शपथ. त्यांना पुन्हा ग्लानी आली. घासा आणखीनच कोरडा पडला. काळवंडलेलं माझं मन पोखरणारा तो आणखी एक प्रसंग. माझं पहिलं बाळणपण ह्यांच्या हेक्यामुळं सासरीच झालं. यमीच्या बारशाला दादा आला नाही. ह्यांनी एवढंच निमित्त. मी कधीही विसरले हो कधीच विसरले होते सारं. दादानं आज फुंकर घातली त्या प्रसंगावर. ताण संपलेला तो प्रसंग पेटून निघाला. डोळ्या देखत राख व्हायला लागली त्याची. काहीच न बोलता मी कोंदलेली नजर हलवत राहिले आणि एक एक जोराची उचकी घेऊन दादाची ज्योत माझ्या मांडीवरच विझली, अगदी अगदी कायमची. मी आईनं हंबरडा फोडला, दादा. देवघरात रात्रीपासून धरणं धरलेल्या अंजुनी पुष्पाची दातखिळी बसली. दादाचे मित्र स्पुंदून स्पुंदून रडायला लागले होते. कुणीतरी पुढं होऊन दादाच्या चेहऱ्यावरून पांघरून घातलं, त्याचे उघडे ओठ मिटवून त्याला नेलं. याच वाटेनं आज त्याचा दहावा. स्मशानात गेलेली माणसं अजून परतली नव्हती. एक पोर मला बोलवायला निरोप घेऊन आलं. कावळा शिवत नव्हता. सगळे उपाय थकले होते. आई बाबा म्हणाले, अंजू पुष्पाची काळजी करू नको, त्यांची लग्न व्यवस्थित करू, स्वातीत ही अडकू नकोस, तिला फुलासारखी जपू. सगळ्यांनी हरेक प्रकारे प्रयत्न केला, पण पिंडाभोवती केवळ गिरक्या घेणाऱ्या कावळ्यांना पाजर फुटला नाही. दुपार टळून गेली होती. मी जाईपर्यंत कुणीतरी एका गाईला आणलं होतं, पण ती लांबूनच त्या नैवेद्याचा वास घेतला तिनं आणि शिंग उडवत ती परत फिराली. तिथं गेल्यावर मी हात जोडले.
दादा, दादा नको रे काळजी करू कसली. आणखी खूपसं काही बोलले. बाजूला झाले. एक कावळा नैवेद्याजवळ येऊन थांबला. मी डोळे मिटून घेतले, पण क्षणातच तो उठून उडून गेला न शिवताच. मला भडभडून आलं. काय इच्छा राहिली असेल त्याची, कशात अडकला असेल त्याचा जीव. दादा, दादा तुझं आयुष्य हे कोडच राहिलं रे शेवटी. अरे मला तरी सांग काय करू तुझ्यासाठी, एवढी भाऊबीज टाक रे माझ्या झोळीत, सांग काय करू. आणि समोर आभाळा एवढा माझा दादा मला दिसला. त्याच्या मोठाल्या डोळ्यात मी जीव ओतून बघत बसले. बुबुळाच्या एका कोपऱ्यात मला यमी दिसली. दादाचे शब्द कानावर आदळले, यमीला आणायचंच ग मला एकदा. तरवटलेल्या डोळ्याने मी आभाळात बघतच राहिले. समोर दादाचे मोठाले डोळे, त्यात माझी यमी, लुटू लुटू चालणारी, दुडू दुडू धावणारी यमी. क्षणार्धात मी पुढे झाले. नैवेद्य ठेवलेल्या पत्रावळीजवळ गेले. ओल्या नजरेनं डोळे मिटून दादाला हात जोडले. नि मनात आलं ते ओठाशी पुटपुटले. चार पावले वळून मागे आले. तोच दोन चार कावळे पंख फडफडीत फडफडवत येऊन पत्रावळीजवळ बसले. क्षणभर सुन्न मनाने मी पाहिलं. काळीज रडत होतं. दादा, मी पुन्हा एकदा छातीशी हात छातीशी धरले. दादा, दादा करेन मी तुला सांगितलंय तसं. आता घे मुक्ती. नाही म्हणू नकोस रे दादुड्या, घे रे मुक्ती आता. काळीज फाडून मी बोलत होते. काळजात असलेल्या मनाशीच, माझ्या दाड लाडक्या दादाशी. पत्रावळी जवळच्या कावळ्यांनी माझं मन पुटपुटनं न्याहाळलं. मला भास झाला तसा क्षणभर. दादा, माझ्यासाठी राहिलं, यमीसाठी तरी मुक्ती घे रे आता. पुन्हा एकदा मी बोलले. दोन पावलं मागे सरले. जोडलेल्या हातावर आसवांचे पाणी वाहत होते. मी मी डोळे मिटून घेतले आणि पुढच्या क्षणी त्या भातावर कावळ्यांची झुंबड पडली. काळजावर दगड ठेवून आम्ही परतलो. आल्यावर सगळ्यांनी विचारलं, कशात मागं राहिला होता ग, काय म्हणालीस त्याला?
कुणालाच काही सांगितलं नाही. संध्याकाळी घरी जायचं होतं मला. दहाव्याला हे आले होते, त्यांच्याबरोबर लगेचच परतायचं होतं. हो, आजच दादाच्या नावानं चांदीचं वाळं करून यमीच्या पायात घालायचं होतं. यमीचे पाय, चांदीचे वाळे. तिच्या मामाला बी वचन दिलं होतं. त्यानंच साकडं घातलं होतं मुक्ती घेण्यासाठी. आणि त्याला बोलल्याप्रमाणे यमीच्या पायात मी वाळे करून घातले चांदीचे इवलेसे. तिच्या लाडका लाडक्या मामानं सांगितले अगदी तसं. दुडूदुडू धावताना कधी कधी यमी विचारते, आई हे वाले देणारा माझा मामा कुठं आहे ग? पाझरत्या डोळ्याने मी सांगते, लांब गेला ग तो देवाच्या घरी. हम्म, म्हणजे आभाळात गेला? हो ग. मग कधी पलत येणार ग? आज येईल बरं रात्री. हम्म, म्हणजे तो चांदू मामा का ग गोल गोल? नाही ग छकुले, त्याच्यासारखा दुसरा मामा, त्याच्या एवढाच. आज नक्की येईल. होय रे छब्या, बघ. अरे येईल बरं. आई ग, मामा आल्यावर ना त्याच्याकडून मला आणखी एक पैंजण सुद्धा मागून घेणार, छुम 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 वाजणार. माझे डोळे वाहतात पूर आल्यासारखे. आभाळात ढगा अडवून माझा दादा कुंद डोळ्यांनी बघतच असतो. म्हणतो, अक्का, ए अक्का, अक्का ग. काय रे दादा? अहं, दादड्या मन बघू, दादड्या मन अगोदर. दादड्या, एक ऐकशील माझं? काय करू रे तुझ्यासाठी? माझ्यासाठी माझ्यासाठी एकच कर, एकच कर वेडाबाई, करशील? अरे सांग तर खरं. यमीला यमीला एक पैंजण. हो, यमीला एक पैंजण. पैंजण? हो, कर ग तिला. छन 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 वाजणार. यमीचे डोळे मामाला शोधत राहतात अवघ्या आकाशात. क्षणार्धात टपोऱ्या थेंबांना सुरुवात होते. अंगणात येऊन यमी नाचत बसते. अंगाऱ्या बिंगाऱ्या करताना शिकवलेल्या ओळी म्हणते.
लाडक्या मामा ये रे, लाडक्या मामा ये रे, मला पप्पी दे रे, लाडक्या मामा ये रे, मला पप्पी दे रे. तिला आत बोलवावंसं वाटत नाही. चिंब भिजल्यावर जवळ येऊन म्हणते, आई आई, मामा येतच नाही ग, कितीदा बोलवलं तरी. आभाळात माझा दादा पाठमोरा जाताना मला दिसतो. अगदी जाताना होता तसाच गंभीर चेहऱ्याचा माझा दादा. यमी माझ्या मांडीवर झोपलेली असते मामाच्या नावाचा जप करीत. पाठमोरा दादा एकाएकी वळतो, मला म्हणतो, अक्के, आमची छकुली झोपली बघ अक्के. ए, पण तिला पैंजण आणायला विसरू नकोस हं. उद्याच आणू हं. छमछम छमछम वाजणार पैंजण अक्के, छुमछुम छुमछुम वाजणार पैंजण आणायचं.